काय नाही. आणि या साईडला मित्रांनो, हा, तांबी, हा?
आम्ही सत्य देतो आकाश.
कोण?
आकाश
कोणता? हा बघा. ते टोकेरे मित्रांनो. आणि हा एक आहे तो आकीत गुतलाय आणि हा एक मित्रांनो, खास बात म्हणजे तुम्हाला बोलायचं म्हणजे हा टोकेरा आणि हा, ह्याच्यात मित्रांनो फरक बघा किती आहे तो. हा बघा कसा दिसतोय तो एक. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा आज मित्रांनो मी नवीन व्हिडिओ घेऊन येते. मित्रांनो, मी आज आलो आहे बऱ्याच दिवसांनी मित्रांनो, आलो ते म्हणजे खडपामध्ये आलो मित्रांनो शिवल्याना. शिवल्या बघू आज आपल्याला काय भेटतात, किती भेटतात ते तुम्हाला मी दाखवतो आहे. आणि माझ्यासोबत आहे मित्र, त्याची पण तुम्हाला देतो ओळख करून. तर चला थोड्या टायमानंतर मित्रांनो आता आपण पोचलो आहे आणि इथं पाणी आहे मित्रांनो, तिथं पुढं जाऊ त्या बांधाजवळ आणि तिथं बघू आज आपल्याला किती शिवल्या भेटतात त्या, आणि तुम्हाला मी दाखवतो. आणि आपल्या चॅनल जर मित्रांनो नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायचं जाऊ नका. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर थोड्या वेळानंतर मित्रांनो आपण जाऊ आणि बघू आपल्याला शिवल्या किती लागतात त्या. आणि मागे तुम्ही माझा मित्र प्रणित, हा मित्र प्रणित आहे. आता बघू शिवल्या किती लागतात मित्रांनो. आलो होतो आपण हँडलाईनसुद्धा घेऊन मित्रांनो, आणि हँडलाईनला मित्रांनो थोडंसं आपल्याला मच्छी भेटली, म्हणजे 2-3 टोकेरे भेटलेत आणि जास्त काय भेटलं नाही मित्रांनो. तर चला आता आपण करू ते म्हणजे शिवल्यांची सुरुवात मित्रांनो काढायला, आणि बघू आज आपल्याला शिवल्या किती भेटतात त्या. व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मित्रांनो आत्ता मगाशी आपण केली फिशिंग अगोदर आणि आता करू काढायला शिवल्या. आणि मित्रांनो मच्छी लागली ना आपल्या हँडलाईनला, तुम्हाला दाखवते मच्छी बघा लागले ते म्हणजे काय जास्त काय नाही, म्हणजे टोकेरी लागलेत मित्रांनो आणि ढोमे आहेत. टोकेरे आणि ढोमी लागलेत आपल्या मित्राला, ते तुम्हाला दाखवते किती भेटलेत ते आपल्याला. हा बघा ह्या साईडला आहेत ते म्हणजे टोकेरे मित्रांनो. आणि हा एक आहे तो आकीत गुतलाय आणि हा एक मित्रांनो, खास बात म्हणजे तुम्हाला बोलायचं म्हणजे हा टोकेरा आणि हा, ह्याच्यात मित्रांनो फरक बघा किती आहे तो. हा बघा कसा दिसतोय तो एक.
एक वेगळाच आहे मित्रांनो टोकेरा. हा बघा, एकदम जिवंत असा आहे. हा बघा, एकदम जिवंत. आणि या साईडला तो म्हणजे हाकीत गुतला आहे. राहू दे तो, राहू दे.
टोके हे काही तोडायला लागेल त्याचं.
टोकेरा बघा मित्रांनो, कसला आहे तो. एका वेगळ्याच प्रकारचा. आणि मित्रांनो, तुम्हाला मला दाखवतोय काय लागले ते. बोट. मित्रांनो, दाखव मला. मित्रांनो, माझ्या मित्राला दुसरा होता हँडलाईनला मित्रांनो, त्याला लागले ते म्हणजे हेसाल. हेसाल बघा कसली आहे ती, खतरनाक साईजची. बरोबर त्याची. मित्राला लागली मित्रांनो हेसाल, खतरनाक साईज. साईज बघा मित्रांनो, कशी दणकट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवले मित्रांनो, आपण फिशिंग केली सकाळी येऊन लवकर आणि किती मच्छी भेटते ती तुम्हाला मी दाखवली मित्रांनो. आता न थांबता आपण जाऊ ते म्हणजे शिवल्या काढायला आणि शिवल्या बघू आपल्याला किती भेटतात त्या. व्हिडिओमध्ये मित्रांनो कंटिन्यू राहा आणि फिशिंगची जर व्हिडिओ आणखीन तुम्हाला पाहिजे असेल, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पण व्हिडिओ नक्कीच मी मित्रांनो बनवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला, आता जाऊ ते म्हणजे त्या साईडला शिवल्या काढायला. तर मित्रांनो, आता आहे ना आपण बघूया खबीमध्ये आपल्याला शिवल्या किती भेटतात त्या. शिवल्यांची मित्रांनो असतात ना, ह्या साईडलाच अशी बिलात असतात. बघू आज आपल्याला काय लागते, किती भेटतात. फोटो काढा असा, फोटो काढ.
इकडे बघ.
तर मित्रांनो, आपल्याला दोन शिवल्या भेटल्या त्या बघा. आणखीन बघू आतमध्ये किती लागतात, भेटतात त्या. आणखीन एक तिसरी.
असतील, नीट बघ, आत बघ.
तर मित्रांनो, ह्या साईडला भेटल्यात त्या म्हणजे तीन.
तीनच भेटल्या.
तीनच भेटल्या शिवल्या. आणखीन बघू आपण दुसऱ्या साईडवर जाऊ आणि बघ. तर मित्रांनो, बघू आज आपल्याला किती लागतात त्या, किती भेटतात त्या. ह्या साईडला काय नाही, त्या साईडला बघू. हे जाऊ.
काय नाही. आणि या साईडला मित्रांनो चार भेटले. जाणते
मग त्याचीच मस्त होती, 7-8 किलो.
काय?
होती. हा.
7-8, 7-8 किलोची तांब.
हो.
हा? हे बघ.
भेटले चार पाच आहेत.
7-8 किलो तांब भेटली.
हो.
काय? हा बघ.
15 रुपये देऊन टाकली ती. आणि टोकाला ते.
स्पिनिंग लावती काय रे?
हे बघ.
हाकशील जात नास?
स्पिनिंग लायली तांब. हा प्रणय, ये भूषण, स्पिनिंग लायली.
जास्त करून जास्त नाही लागत.
दोन आहेत ते बघ.
मित्रांनो, असे गड्डे असतात ना, या गड्ड्यामध्ये शोधायचे, ह्याच्यातच शिवले.
दाखव, असं दाखव.
हा बघा, भरपूर असे शिवले.
थांब एक मिनिट, हा तसं.
रॉड लायलास?
हा, मग मारला असेल खजूर तुला.
मजुरी नाही, तांबे मारले, तांबे खरं.
हा.
तांबे इकडे तिकडे.
काय मारले खेकर?
ह्याच्यानूच.
हा.
खरपण देखते ह्याचे एकदम आपण जात होत्या पहिले आपले दगडात रे.
हा हा.
त्याच्या घातला एकदम टँगेव मारल्या, किल्ल्यानू मारल्या.
हा, तांबी. हा.
किल्ल्याला आम्ही स्वतः देतो आकाश.
कोण?
आकाश भेजेल.
कोणता? या बघा. दगड उचलाचे शिवल्या भेटतात आपल्याला.
छोटी छोटी.
पण मगा शिवल्याची साईज मोठी होती, या साईज बारीक आहे.
लहान आहे.
जामाते ना.
खुरपा नाही आणला आपण.
ते आणावं लागलं.
जाम भेटले असते.
आपण काय कापायची भीती वाटते का?
एक साईडला मोठी गाडी.
हे या कोपऱ्याला असली बघ. हा, आता वाळू वाळू आहे ना तिथे. कोपऱ्याला असली बघ तिथे. काढलेलं आहे तू.
तर मित्रांनो, या आपल्या आहेत त्या शिवल्या बघा, दोन दाखवतो तुम्हाला. दोन तर मगाशी आपल्या त्या साईडला भेटल्या. मगाशी त्या साईडला भेटल्या भरपूर अशा मोठ्या आणि या साईडला त्या बारीक. बघू दुसऱ्या साईडला, त्या साईडला.
मी तर बारीक हं.
हा. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला बघ या खड्ड्यातून आपण काढल्या त्या म्हणजे या एवढ्या शिवल्या बघ. आणि आणखीन आपल्याला ना तुम्हाला दाखवते, भरपूर अशा शिवल्या भेटल्यात.
हे बास केलंस?
हा, तुम्हाला किती शिवल्या भेटल्या ते दाखवतो. आणि मगाशी आपल्या मित्राला भेटलाय तो म्हणजे हे सात. आणि आपल्याला शिवल्या बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा. तर मित्रांनो, या एवढ्या शिवल्या भेटल्या.
कालवण आहे.
कालवणं एवढ्या होतील एवढ्या शिवल्या भेटल्या.
हा, भेटून धपक्यात सोडले असते.
आणखीन आपण मित्रांनो 10-15 मिनटं थांबू, बघू आपल्याला काय लागतं. तर मित्रांनो, आत्ता आहे ना आपला लहानसा मित्रांनो व्हिडिओ होता शिवल्यांचा आणि फिशिंगचा. फिशिंगचा व्हिडिओ करायला नाही भेटला मित्रांनो काल आम्ही, कारण 5 वाजता कालोखातून आलो होतो, त्याच्यामुळे आपल्याला फिशिंगचा व्हिडिओ मी केला नाही. आणि केला तो त्याच्यानंतर मित्रांनो शिवल्यांचा व्हिडिओ. आणि शिवल्या पण आपल्याला भरपूर अशा भेटल्यात मित्रांनो, तुम्हाला मी मगाशी दाखवल्या. तर चला व्हिडिओमध्ये मित्रांनो नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो जर नवीन असेल जास्तीत जास्त व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. चाललो आता आम्ही घरी आणि समोर बघतोय तो किल्ला आहे मित्रांनो. चला जाऊ घरी.